मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज ओबीसी आंदोलनाला भेट देणार. मराठा आरक्षणाच्या जी आर नंतर ओबीसी संघटना आक्रमक, फडणवीसांकडून मनधरणी करण्याचा प्रयत्न. आंदोलन, उपोषण आणि मोर्चा न काढण्याचं छगन भुजबळ यांचं ओबीसी संघटनांना आवाहन. नव्या जी आरमुळे ओबीसींचं नुकसान, ओबीसी नेत्यांशी चर्चा करून निर्णय घेणार, तोपर्यंत शांतता राखण्याचं भुजबळांचं आवाहन. नागपुरातील राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या साखळी उपोषणाची आज सांगता. मंत्री अतुल सावेंच्या उपस्थितीत होणार सांगता. मराठा आरक्षण जी आर विरोधात चार दिवसापासून ओबीसी महासंघाचं साखळी उपोषण. दसरा दिवाळीत स्वस्ताई, जीएसटीचे बारा आणि अठ्ठावीस टक्क्यांचे स्लॅब रद्द. जीएसटी परिषदेचा ऐतिहासिक निर्णय. शालेय साहित्य, औषधं, दूध, पनीर करमुक्त. बावीस सप्टेंबरपासून निर्णयाची अंमलबजावणी. भाजप खासदार नारायण राणे जसलोक रुग्णालयात दाखल. राणेंवर आज होणार शस्त्रक्रिया. राज ठाकरे यांचे निष्ठावंत वैभव खेडेकर आज भाजपमध्ये प्रवेश करणार. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या हस्ते होणार पक्षप्रवेश. मराठा आंदोलकांनी मुंबई सोडताच पोलिसांकडून गुन्हे दाखल. नियमांचं उल्लंघन, बेकायदेशीर सभा, अन्य कलमांचं उल्लंघन केल्यानं गुन्हा दाखल. विविध पोलीस ठाण्यात नऊ पेक्षा अधिक गुन्ह्यांची दाखल नोंद. मराठा आंदोलनादरम्यान मुंबईमध्ये सार्वजनिक मालमत्तेच्या नुकसान भरपाईचा मुद्दा हायकोर्टाकडून उपस्थित. मालमत्तांच्या नुकसान भरपाई संदर्भात प्रतिज्ञापत्रामध्ये भूमिका स्पष्ट करण्याचे हायकोर्टाचे जरांगेंना निर्देश. लालबागच्या राजाच्या मंडळाला मानवाधिकार आयोगाची नोटीस. सामान्यांची दर्शन रांग आणि व्ही व्ही I P दर्शनावरून बजावली नोटीस. दर्शन व्यवस्थेत भेदभाव का अशी विचारणा करत अहवाल सादर करण्याच्या सूचना. बाप्पाला निरोप देण्यासाठी मुंबई पालिका सज्ज. मुंबई शहर आणि उपनगरात सत्तर नैसर्गिक स्थळांसह जवळपास दोनशे नव्वद कृत्रिम तलाव तयार. दहा अधिकारी, कर्मचारी आणि पोलिसांसह अग्निशमन दल सुद्धा असणार तैनात. मुंबईकरांचा लोकल प्रवास आणखी सुखकर आणि गारेगार होणार. दोनशे अडतीस एसी लोकल खरेदीला मान्यता. लोकल गाड्यांच्या खरेदीसाठी चार हजार आठशे सव्वीस कोटी रुपयांची मंजुरी.
मुंबईला आणखी एक भुयारी मेट्रो. वडाळा ते गेटवे ऑफ इंडिया मेट्रो अकरा दरम्यान होणार भुयारी मेट्रो. ठाण्याला सुद्धा रिंग रोड प्रकल्प मंजूर. Thane ते नवी मुंबई विमानतळ उड्डाण पुलाला मंत्रिमंडळात मंजुरी. राज्य सरकारकडून कामाच्या तासांमध्ये मोठी वाढ. आता नऊ ऐवजी बारा तास करावं लागणार काम. आठवड्याच्या कामाचे तास अठ्ठेचाळीस वरून साठ तास होणार. अधिनियमित दुरुस्तीला मंत्रिमंडळाची मान्यता. अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळीची Nagpur मध्यवर्ती कारागृहातून सुटका. सर्वोच्च न्यायालयानं जामीन मंजूर केल्यानंतर अठरा वर्षांनी जेलमधून सुटका. दगडी चाळीत जोरदार स्वागत. राज्याच्या काही भागात पावसाचा जोर वाढला. कोकण, मध्य महाराष्ट्र त्याचबरोबर विदर्भात मुसळधार पावसाचा इशारा. राज्यामध्ये उद्यापर्यंत पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता. Nagpur च्या बाजरगावमधील सोलर एक्सप्लोसिव्हमध्ये मध्यरात्री स्फोट. एकाचा मृत्यू, चार जण जखमी तर नऊ जणांना किरकोळ दुखापत. प्लांटमध्ये आरडीएक्सची निर्मिती होत असल्याची माहिती. ठाण्यामध्ये जुन्या भांडणातून कारखाली चिरडून एकाची हत्या. गुंड संतोषने विठ्ठल गायकर यांना गाडीखाली चिरडलं. फरार आरोपीचा शोध सुरू. गाडी पोलिसांच्या ताब्यात. दादर रेल्वे स्टेशन परिसरातील पार्क केलेल्या दुचाकींना आग. आगीमध्ये अनेक दुचाकी जळून खाक. आगीचं कारण अजूनही अस्पष्ट. दिल्लीतील यमुना नदीच्या पाणी पातळीमध्ये आणखी वाढ. मयूर विहारमधील मदत शिबिरांमध्ये सुद्धा शिरलं पाणी. पूरग्रस्तांना सुरक्षित जागी हलवलं. खराब हवामानामुळे विमान उड्डाणांवर परिणाम होण्याची शक्यता. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आईबद्दल आक्षेपार्ह विधान. एनडीएकडून आज बिहार बंदची हाक. दुपारी बारा वाजेपर्यंत बिहार बंदची हाक. राहुल गांधींच्या मतदार हक्क यात्रेदरम्यान आक्षेपार्ह विधान. अमेरिकेच्या मदतीशिवाय जग जगू शकत नाही, राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची दरपोक्ती. भारताशी संबंध चांगले, पण हा संबंध एकतर्फीच राहिला, ट्रम्प यांचं वक्तव्य. रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांची युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांच्याशी चर्चेची तयारी. झेलेन्स्की मॉस्कोमध्ये आल्यास चर्चेस तयार, पुतीन यांचं वक्तव्य. झेलेन्स्की यांच्या भूमिकेकडे लक्ष.